नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Scholar चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संविधान दिन भाषण. चला तर मग आपण आपल्या भाषणाला सुरुवात करूयात. आजच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, सन्माननीय अध्यापक वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, आज मी तुम्हाला संविधान दिनाविषयी माहिती सांगणार आहे. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव विशाखा आहे. मित्रांनो, स्वतंत्र भारताचा राज्यकारभार करण्यासाठी संविधानाची आवश्यकता होती. संविधान तयार करण्यासाठी घटना समिती स्थापन करण्यात आली. त्यातील मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अहोरात्र कष्ट करून संविधान तयार केले. यासाठी त्यांना दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस लागले. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतात. तयार केलेले संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने स्वीकारले. म्हणून सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. या दिनानिमित्त शाळा, महाविद्यालये या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. आपल्या संविधानाबाबत जनजागृती करणे हा या दिनाचा मुख्य उद्देश आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न आहे. सव्वीस नोव्हेंबर हा दिवस कोणता दिन म्हणून साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.